यजमान SANGLI जिल्हा संघाने किशोर किशोरी गटात फडकवला दुहेरी विजेतेपदाचा मान. पुणे संघास पुरुष व महिला गटात दुहेरी विजेतेपद. कुपवाड येथे झालेल्या कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो खो स्पर्धेत किशोर किशोरी गटातील सामन्यांचा थरार सांगलीकर क्रीडाप्रेमींनी अनुभवला. यामध्ये यजमान SANGLIच्या संघाने दुहेरी विजेतेपदाला गवसणी घातली. किशोरी गटात धाराशिव तर किशोर गटात ठाणे उपविजयी ठरले. पुरुष व महिला गटाचे पुणे जिल्ह्याचे दुहेरी विजेतेपदाचा मान पटकावला, तर महिलांमध्ये धाराशिव आणि पुरुषांमध्ये मुंबई उपनगरने विजे उपविजेतेपद पटकावले. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांच्या मान्यतेने क्रीडा व युवक सेवा संचालनालय SANGLI जिल्हा प्रशासन महाराष्ट्र खो खो असोसिएशनच्या माध्यमातून व शिवप्रेमी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ कुपवाड यांच्या संयोजनाखाली कुपवाड येथील शिवप्रेमी क्रीडांगण अकुज ड्रीमलँड येथे कैलासवासी भाई नेरुरकर चषक राज्यस्तरीय खो खो स्पर्धेचा पारितोषिक वितरण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला भाजप नेते शेखर इनामदार, SANGLI जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष श्रीमती जयश्रीताई पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, भारतीय खो खो महासंघाचे सहसचिव डॉक्टर चंद्रजीत जाधव, नगरसेवक गजानन मगदूम, महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे सचिव ॲडव्होकेट गोविंद शर्मा, क्रीडा विभागाचे सं उपसंचालक माणिक पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर, SANGLI जिल्हा खो खो असोसिएशनचे अध्यक्ष समीर शेख, सचिव प्रशांत इनामदार, उद्योजक रमाकांत घोडके, रमेश आरवाडे, शिवप्रेमी मंडळाचे अध्यक्ष देवेंद्र पाटील, राहुल कोल्हापुरे यांच्या उपस्थितीत पारितोषिक वितरण कार्यक्रम झाला. विजेत्या खेळाडूंना सुमारे सत्तावीस लाख रुपयांची रोख रक्कम बक्षीस म्हणून देण्यात आली. त्याचबरोबर चारही गटातील सर्वोत्कृष्ट खेळाडूंना नगरसेवक गजानन मगदूम व शिवप्रेमी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं L E D T V भेट देण्यात आली. अंतिम सामन्यांचा थरार पाहण्यासाठी हजारो क्रीडाप्रेमी उपस्थित होते. त्यांची अपेक्षाही किशोर किशोरी गटातील खेळाडूंनी पूर्ण केली. किशोर गटात SANGLIने ठाण्याचा लघुत्तम आक्रमणापर्यंत रंगलेल्या अंतिम सामन्यात पराभव करत कैलासवासी भाई नेरुरकर राज्यस्तरीय स्पर्धेचे विजेतेपद पटकावले. स्वागत प्रास्ताविक गोविंद शर्मा यांनी केले, तर मनोगतात गजानन मगदूम यांनी संपूर्ण स्पर्धेचा आढावा घेतला, तर आभार क्रीडा अधिकारी किरण बोरवडेकर यांनी मानले. Bureau report, S B N Marathi, Kupwad.